राम राम मंडळी, कसे काय, बरे आहेत ना? शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला हॉटेलसारखा मऊ लुसलुशीत स्पॉन्जी आणि एकदम जाळीदार ढोकळा बनवून दाखवणार आहे, पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. हा सँडविच ढोकळा आहे. जसा हा दिसायला एकदम सुंदर दिसतो, दोन रंगाचा दिसतो, तसंच हा दोन चवीचा सुद्धा आहे. तासन तास तुम्हाला डाळ तांदूळ भिजवण्याची गरज नाही किंवा डाळ तांदूळ वापरण्याची सुद्धा गरज नाही. एक मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अगोदर एक लहान वाटी रवा घ्यायचा आहे आणि ही वाटी मी अर्ध्या कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. वजनी प्रमाणामध्ये शंभर ग्राम इतका बारीक रवा आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तर तुम्ही जाड रव्याला थोडंसं मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. आणि जितक्या क्वांटिटीमध्ये मी रवा घेतलेला आहे तितक्याच क्वांटिटीमध्ये एक वाटी दही घेतलेली आहे. दही जास्त आंबट नाही घ्यायचं बरं का. तुम्ही जास्त दही आंबट घेत असाल तर दोन ते तीन चमचे तुम्ही दही वापरू शकता किंवा दह्याजागी तुम्ही लिंबू वापरू शकता. अर्धा कपच दही आहे ही पण. आता सोबतच इथे आपल्याला एक चमचा रिफाईंड तेल वापरायचं आहे. तेल वापरल्याने ढोकळ्यामध्ये मऊपणा टिकून राहतो आणि खाताना टोटरा बसत नाही, म्हणजे गळ्यामध्ये अडकत नाही, म्हणून एक चमचा तेल वापरणं कंपल्सरी आहे. चव चांगली येण्यासाठी एक चमचा आलं लसण आणि एक हिरवी मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे. तुम्ही वाटलंच तर फक्त आलं आणि लसूणच वापरू शकता, त्याला ठेचून किंवा त्याची पेस्ट वापरलं तरी चालेल. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि या सर्व जिन्नसांची चव बॅलन्स राहण्यासाठी इथे आपल्याला एक चमचा साखर वापरायची आहे. शिवाय साखर वापरल्याने ढोकळा खाताना कोरडा लागत नाही, म्हणून इथं साखर ही वापरा तुम्ही. आणि चांगल्या प्रकारे अगोदर ह्या सर्व जिन्नसांना एकजीव करून घ्यायचं आहे. अगोदरच पाणी मिक्स करायचं नाही बरं का, अगोदर सर्व मसाले ह्या रव्यामध्ये आणि दह्यामध्ये एकजीव व्हायला पाहिजे. एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट तुम्हाला ढोकळा बनवून दाखवत आहे. तुम्हाला नक्की हा विचार पडला असाल की हा ढोकळा बनवला कसा. दोन वेगळ्या फ्लेवरचा सँडविच ढोकळा आहे. तुम्हाला काहीतरी वेगळं चटपटीत खाण्याचं मन करत असेल तर हा ढोकळा एकदा नक्की बनवा. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि माझा सुद्धा आत्मविश्वास वाढेल. थोडंसं बॅटर घट्ट आहे, आता ह्याला थोडंसं आपण पातळ करूया. जास्त पाणी नाही वापरायचं, एक पाव वाटी आपल्याला इथे पाणी वापरायचं आहे आणि गाठ्या पडू द्यायच्या नाहीत म्हणून थोडंसं पाणी वापरायचं आहे. एकदाच तुम्ही पाणी वापरायचं नाही किंवा दह्याबरोबर पाणी वापरायचं नाही. अगोदर दही मिक्स करून घ्या, नंतर ह्याच्यामध्ये पाणी टाकून हे बॅटर आपल्याला घट्टसर तयार करून घ्यायचं आहे. मंडळी, आपण पाहू शकता सँडविच ढोकळ्याचा पहिला लेअर मी तयार करून घेतलेला आहे आणि बॅटर आपल्याला इतकं घट्ट पाहिजे. आता ह्याच्यामध्ये आपण रवा वापरला आहे, तर रव्याला आपल्याला भिजत ठेवायचा आहे सात ते आठ मिनिटापर्यंत. तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करून घेऊया. आता इथे सँडविच ढोकळ्यासाठी आपल्याला हिरवी चटणी बनवायची आहे. त्यासाठी आपल्याला लहानसं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये कोथिंबीर घ्यायचं आहे. तुम्ही कोथिंबीर बरोबर पुदिना सुद्धा वापरू शकता. माझ्याकडे पुदिना अवेलेबल नव्हता म्हणून फक्त मी कोथिंबीर वापरत आहे.
तिखटपणासाठी दोन हिरव्या मिरच्या, दोन लसणाच्या पाकळ्या व एक लहान तुकडा आलाचा वापरायचा आहे. एक ते दीड चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट नसेल तर थोडंसं डाळवं वापरू शकता, म्हणजेच की फुटाणे. आता इथे आपल्याला एक चमचा दही वापरायचे आहे, चव चांगली येते, नाहीतर तुम्ही एक लिंबाचा रस वापरला तरी चालेल. आता थोडंसं पाणी वापरून आपल्याला ह्या चटणीला मीडियम थिकमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी आपण पाहू शकता हिरवी चटणी तयार झालेली आहे आणि थोडीशी आपल्याला घट्टच पाहिजे ही चटणी, जास्त पातळ करू नका आणि वाटताना थोडंसं मीठ वापरा. आता चटणी तयार झाली की याला थोडा वेळ आपण बाजूला ठेवूयात. आता सँडविच ढोकळा बनवण्यासाठी इथे मी केक ट्रे घेतलेला आहे. तुमच्याकडे केक ट्रे नसेल तर तुम्ही कुकरचं भांडं घेतलं तरी चालेल. आणि दोघांना मधून म्हणजे केक ट्रे आणि कुकरच्या भांड्याला मधून असं तेल चांगल्या प्रकारे लावून घ्यायचं आहे, म्हणजे ढोकळा सहज डिमोल्ड व्हायला पाहिजे. केक ट्रेला तेल लावून झालं की असं बटर पेपर आपल्याला ह्याच्यामध्ये ठेवायचं आहे, किंवा नाही वापरलं तरी चालेल, पण सहज डिमोल्ड व्हायला पाहिजे म्हणून मी इथे बटर पेपर वापरत आहे. तुम्ही कुकरचं भांडं वापरत असाल तर त्यामध्ये बटर पेपर ठेवण्याची गरज नाही. असं अगोदरच तयारी करून घ्यायची आहे, म्हणजे नाश्ता एकदम फटाफट आपण झटपट बनवू शकतो. आठ ते दहा मिनिटं झालेली आहे, झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे. रव्याला थोडासा घट्टपणा आलाच असेल, कारण भिजल्यानंतर रवा फुलतो, मग त्याला थोडासा घट्टपणा येतो. पण ह्या वेळेस आपल्याला इथे पाणी नाही वापरायचं आहे, ना ह्याच्यामध्ये आपल्याला सोडा वापरायचा आहे. आपल्याला इनो फ्रूट सॉल्ट वापरायचा आहे एक लहान पॅकेट, आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला एक ते दोन चमचे पाणी वापरायचं आहे. इनो ऍक्टिव्ह सुद्धा होणार आणि बॅटरला थोडासा पातळपणा येणार. आणि चांगल्या प्रकारे हलक्या हाताने ह्याला एकजीव करून घ्यायचा आहे आणि एकाच मिनिटापर्यंत हलक्या हाताने एका डायरेक्शनमध्ये फेटून सुद्धा घ्यायचा आहे, म्हणजे बॅटर थोडंसं हलकं फुल व्हायला पाहिजे. बॅटरमध्ये इनो चांगल्या प्रकारे ऍक्टिव्ह झाला आणि बॅटर मस्त हलकं फुल झाल्यावर या ट्रेमध्ये हे बॅटर संपूर्ण काढून घ्यायचं आहे. आणि ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता पुन्हा एकदा, इतकी घट्ट पाहिजे बरं का, ह्यापेक्षा पातळ ठेवू नका. जास्त पातळ ठेवला असाल तर त्यामध्ये थोडासा रवा मिक्स करून ह्याची कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करा. आता याला हलक्या हाताने असं पसरवून घ्यायचं आहे, जेणेकरून बॅटर सर्वत्र कोपऱ्यामध्ये पसरला जाईल. आता इथे सुद्धा मी अगोदरच तयारी करून ठेवलेली आहे. कढाईमध्ये एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. पाणी चांगल्या प्रकारे गरम झालं की असं रिंग स्टँड ठेवायचं आहे. रिंग स्टँड नसेल तर एखादी लहानशी वाटी ठेवलं तरी चालेल. आता सेंटरमध्ये आपल्याला हे ट्रे ठेवायचं आहे. आता झाकण लावायचं आहे, गॅस फास्ट करायचा आहे. सहा ते सात मिनिटापर्यंत आपल्याला ह्याला स्टीम द्यायचा आहे. आता पहिली लेअर स्टीम होत आहे तोपर्यंत आपण दुसऱ्या लेअरची तयारी करूया. त्यासाठी एक मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ज्या वाटीने आपण रवा घेतला होता त्याच वाटीने दोन वाटी आपल्याला बेसन घ्यायचं आहे. बेसन घरचं दळलेलं असेल तर चांगलं आहे, कारण की रिझल्ट एकदम परफेक्ट येणार. सोबतच चवीनुसार मीठ वापरायचं आहे, एक लिंबाचा रस वापरायचा आहे, इथे दही वापरायची नाही. एक वाटी रव्यासाठी दोन वाटी बेसन का वापरलेला आहे, कारण की एक वाटी रव्यासाठी आपण एक वाटी दही वापरली आहे, म्हणून इथे दोन वाटी मी बेसन वापरलेला आहे. आता या बेसनामध्ये थोडं थोडं पाणी टाकत हे बॅटर आपल्याला घट्ट बनवायचं आहे. ह्याच्यामध्ये गाठी पडायला ना पाहिजे, ह्याची विशेष काळजी घ्या, म्हणून ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी वापरायचं आहे. एकदा जास्त पाणी वापरू नका, नाहीतर बॅटर पातळ होईल.
तर मंडळी आपण पाहू शकता जितक्या प्रमाणामध्ये घट्टसर आपण रव्याचा बॅटर केला होता तितक्याच प्रमाणामध्ये आपल्याला बेसनचं बॅटर सुद्धा बनवून घ्यायचं आहे. पाहू शकता याची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा तेल वापरायचा आहे आणि सोबतच रंग एकदम पिवळा येण्यासाठी आपल्याला इथे पाव ते अर्धा चमचा हळद वापरायची आहे आणि ह्या बॅटरला दोन ते तीन मिनिटापर्यंत एका बाजूने एका डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून हे पीठ एकदम हलकं फुल व्हायला पाहिजे. बॅटरमध्ये हवा भरली गेली की जाळी पडण्यास जास्त मदत होते. ढोकळा पाहून प्रत्येकाला असंच वाटलं असेल की हा भरपूरच अवघड ढोकळा आहे, पण असं काही नाही. एकदा रेसिपी तुम्ही बनवून पहा, भरपूरच सोपी आणि झटपट आणि दोन वेगळ्या फ्लेवरची ही रेसिपी आहे. लहानच काय मोठे सुद्धा आवडीने खातील इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. सिट्रिक ॲसिड वापरायचा नाही किंवा सोडा वापरायचा नाही. एकदम गुळगुळीत असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता ह्याला सुद्धा आपल्याला झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून पीठ चांगल्या प्रकारे भिजायला पाहिजे. तीन ते चार मिनिटं आपण झाकून ठेवूया. पाच ते सात मिनिटं झालेली आहे, झाकण काढायचं आहे. अरे वा, आपण पाहू शकता मंडळी काय मस्त टम्म फुगलेला आहे. ही पहिली लेअर झालेली आहे. एकदा चेक करायचं आहे, असं फोक घ्यायचा आहे किंवा स्टिक घेऊ शकता, त्याच्याने चेक करायचं आहे. बॅटर अजिबात ओलं नाही, म्हणजे ह्या चमच्याला चिटकलेलं नाही. तुम्हाला असं वाटत असेल मधून थोडंसं ओलं राहिलं असेल बॅटर, तर ह्याला आणखीन एक ते दोन मिनिटापर्यंत तुम्ही झाकण लावून स्टीम देऊ शकता. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. आता ही ढोकळ्याची पहिली लेअर म्हणजेच की हा रवा ढोकळा चांगल्या प्रकारे थंड होऊ द्यायचा आहे. हलकसं गरम राहिलं तरी काही हरकत नाही. आता याच्यावर आपल्याला ही हिरवी चटणी थोडीशी पसरून घ्यायची आहे. जाड थर नाही काय, फक्त असं पसरून घ्यायचं आहे, कारण खाताना एकदम चविष्ट लागायला पाहिजे, चटपटीत ढोकळा लागायला पाहिजे. किंवा तुम्ही ह्याच्यावर चटणी नाही पसरवलं तरी काही हरकत नाही, पण ह्या पद्धतीने ढोकळा बनवून पाहिला तर चवीला एकदम भन्नाट लागतो. पाहू शकता आपण अशा पद्धतीने आपल्याला चटणी पसरून घ्यायचं आहे. जास्त जाड थर आपण ही चटणी पसरवला तर ढोकळा बिघडू शकतो, म्हणून फक्त आपल्याला रव्या ढोकळ्यावर एक ते दोन चमचे हिरवी चटणी टाकून असं पसरवून घ्यायचं आहे. थोडा वेळ ह्याला आपण आता बाजूला ठेवूया. तीन ते चार मिनिटं झालेली आहे, झाकण काढायचं आहे आणि याची कन्सिस्टन्सी एकदा चेक करायचं आहे. बेसन भिजल्यावर सुद्धा थोडासा घट्टपणा आलेला आहे आणि पाहू शकता याची कन्सिस्टन्सी हलकीशी घट्ट झालेली आहे. एक ते दीड चमचा पाणी लागेल, पण त्या अगोदर आपल्याला इथे सोडा नाही वापरायचा, कारण की आपण हळद वापरलेला आहे. हळद आणि सोडा एकत्र वापरलं तर हे स्टीम झाल्यानंतर ह्याच्यावर लाल डाग पडतील, म्हणून कधीही हळद वापरलं तर सोडा वापरू नका. आता ह्याच्यामध्ये आपल्याला फक्त पाव चमचा आपल्याला पोहे खायच्या चमच्याने इनो वापरायचा आहे, त्यापेक्षा जास्त वापरू नका, कारण की बेसन स्टीम झाल्यानंतर वरतून जास्त प्रमाणामध्ये भेगा पडतात. तसं तर हलक्या भेगा पडणारच आहेत, तरी सुद्धा आपल्याला इनो कमी वापरायचा आहे आणि अर्धा ते एक चमचा पाणी वापरायचा आहे आणि हलक्या हाताने ह्या इनोला या बेसनच्या बॅटरमध्ये एकजीव करायचा आहे. असं हलक्या हाताने या बेसनच्या बॅटरला एकाच मिनिटापर्यंत फेटून झालं की मस्त असं बॅटर हलकं फुल होतं आणि इनो सुद्धा चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह झालेला आहे. ह्याची कन्सिस्टन्सी पुन्हा एकदा पाहू शकता, ना जास्त घट्ट आहे ना जास्त पातळ.
अशी परफेक्ट कन्सिस्टन्सी आली की ढोकळा अजिबात चुकणार नाही. आता हे संपूर्ण बॅटर आपल्याला ह्या रव्याच्या ढोकळ्यावर काढून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने असं टॅप करायचं आहे किंवा असं या ट्रेला असं हलवून पसरवून घ्यायचं आहे.
पुन्हा कढाईमध्ये थोडंसं पाणी वाढवायचं आहे आणि चांगल्या प्रकारे पाणी गरम करून घ्यायचं आहे. आता हे ट्रे ठेवायचं आहे अलगदपणे सेंटरला. आता झाकण लावायचं आहे, गॅस फास्ट करायचा आहे. सात ते आठ मिनिटापर्यंत स्टीम द्यायचा आहे. सहा ते सात मिनिटं झाली, झाकण काढायचं आहे. अरे वा, आपण पाहू शकता मंडळी, अजिबात भेगा पडलेल्या नाही. म्हणजे पाव ते अर्धा चमचाच इनो वापरायचा आहे. एक लहान पॅकेट इनो वापरू नका. एकदा चेक करायचं आहे पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे हे स्टीम झालेलं आहे की नाही. असा काटा चमचा टाकामध्ये ह्याला अजिबात बॅटर चिटकलेलं नाही. आता ह्याला बाहेर काढूया आणि ह्याला चांगल्या प्रकारे थंड करून घेऊया.
आता केक ट्रे चांगल्या प्रकारे थंड झालेला आहे, तर याची आपल्याला कडं मोकळी करून घ्यायचं आहे. एखाद्या चाकूने किंवा चमच्याचा मागच्या बाजूने असं कडं मोकळी करून घ्या. आता याला उलटून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने असं टॅप करायचं आहे. असं प्लेटमध्येच काढून घ्यायचं आहे. अरे वा, आपण पाहू शकता मंडळी, काय मस्तपैकी हे डिमोल्ड झालेलं आहे. आता याला पुन्हा उलटून घेतो प्लेटमध्येच. जबरदस्त असा मऊ लुसलुसीत ढोकळा तयार झालेला आहे आणि एकदम हलका फुल झाला आहे बरं का. चारी बाजूने मस्तपैकी वाफला गेलेला आहे. आता याला आपल्याला जसं पाहिजे तसं आपण कापू शकतो. ह्याला तुम्ही काजू कतलीमध्ये सुद्धा कापू शकता किंवा तुम्हाला जसा आकार आवडतो तसा आकार तुम्ही याला देऊ शकता. तर ह्या ढोकळ्याला सरळ आणि सोपा आकार दिलेला आहे, चौकोन आकार. मार्केटमध्ये जसा एकदम जाळीदार ढोकळा असतो ना, चौकोन ढोकळा, तसाच ढोकळा आहे. एक दाखवतो मी तुम्हाला. पाहू शकता मंडळी, काय जाळी पडलेली आहे आणि एकदम मऊ झालेला आहे. हे पहा, जबरदस्त असा मऊ लुसलुशीत, रव्याचा सुद्धा फ्लेवर येणार आणि बेसनचा सुद्धा फ्लेवर येणार. हे पहा, असा याला आकार देऊन झालं की थोडा वेळ आपण याला बाजूला ठेवू.
जितका चविष्ट ढोकळा आहे त्यापेक्षा चविष्ट आपल्याला स्मोकी फ्लेवरचा तडका द्यायचा, म्हणजेच की फोडणी द्यायची आहे. नॉनस्टिक पॅनमध्ये आपल्याला दोन मोठ्या पळ्या तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची आहे आणि सोबतच अर्धा चमचा जिरे टाकायचे आहे. मोहरी आणि जिरे चटकायला लागले की चिमूटभर हिंग टाकायची आहे, फ्लेवर चांगला येईल. आणि सोबतच एक चमचा सफेद तीळ, उभ्या कापलेल्या हिरव्या मिरच्या आणि ह्या सर्व जिन्नसांना काही सेकंद आपल्याला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्यांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. मंडळी, असं काही सेकंद परतून झालं, गॅस बंद करायचा आहे, कारण की तेल जास्त प्रमाणामध्ये गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये कढीपत्ता वापरायचा आहे आणि फक्त चमचा चालवून कढीपत्ताचा सुद्धा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. चार ते पाच सेकंदापर्यंतच आपल्याला परतून घ्यायचा आहे.
फोडणी चांगल्या प्रकारे थंड झाली की ह्या ढोकळ्यावर पसरवून घ्यायचा आहे. दिसायला जितका सुंदर दिसतो, खाण्यासाठी तितकाच चविष्ट लागतो. रव्याचा ढोकळा आणि बेसनचा ढोकळा वेगळं वेगळं बनवायची काहीच गरज नाही. एकच सँडविच ढोकळा बनवा, रव्याचा आणि बेसनचा दोघांची चव एका ढोकळ्यामध्ये येणार. इतका मऊ लुसलुसीत झालेला आहे. हॉटेलमधला महागडा ढोकळा खाण्यापेक्षा असा ढोकळा तुम्ही एकदा नक्की बनवा. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.